सत्तेचा आज विजय झालेला आहे ज्याच्याकडे संख्याबल तोच खरा राष्ट्रवादी पक्षाचा हकदार आणि माननीय इलेक्शन कमिशनने जो निकाल दिला आहे त्याचा सर्वच पूर्ण महाराष्ट्र आणि हिंदुस्थानभर त्याचं कौतुक होतो आहे आणि सत्याचाच विजय झालेला आहे याची अजून एक पातळी आहे माननीय विधानसभा अध्यक्ष यांच्यासमोरसुद्धा हा एक मॅटर चाललेला आहे त्याचाही निकाल लवकरात लवकर त्याची प्रक्रिया होऊन ते लोकांची म सुनावणी करत आहे त्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया होऊन त्याच्यामध्येही आम्हाला न्याय मिळेल आणि अजितदादा हे खरंच राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहे हे संख्या बढणे इलेक्शन कमिशनने प्रूफ करून दिलेला आहे सत्य का विजय ये अमर रहेगा अमरेगा औरको कोण चॅलेंज नाही हा सत्याचा नाही हा विजय जो आहे है। सत्यचा आहे है, आणि मेजॉरिटीचा आहे ज्याच्याकडे संख्याबळ आहे फक्त अजितदादा आहे त्यांच्याकडे पन्नास वर आमदार आहेत आणि त्यांनी महाराष्ट्रभर नेतृत्व आपला सिद्ध करून दाखवलेला आहे सर्व जनतेसमोर तेच खरे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहे आणि ते खरे पक्षाचे सर्व सर्व आहेत सर आपने कुछ दिनों पहले दिनो था कि राष्ट्रवादी कार्यालय जो है वो हम लोग ले सकते मतलब इस तरीके देखो राष्ट्रवादी कार्यालय जो है वो आज विषय नहीं आज हमारा विषय है खुशी का है और आज हमारे खुशी के अंदर में हमारा ही ये विजय है और ये विजय के अंदर आप सब और महाराष्ट्र की जनता पूरी हमारे साथ में है और हम सब आपको बहुत बहुत धन्यवाद देते हैं कि आपने हमें सपोर्ट किया और ये जनता का धन्यवाद है कि जिसने हमें सपोर्ट किया है कि सत्य का विजय कराया है दिवन, आज दिवन, आज निवरूक आयोगा आज ने अजितदादांच्या बाजूने राष्ट्रवा अजितदादांच्या राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्हाला अजितदादांचं सिद्ध केलेलं आहे आणि हा लोकशाही लोकशाहीचा विजय आहे आणि ह्या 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 निर्णयामुळे आम्ही सगळ्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये अजून जोशचं वातावरण तयार झालेलं आहे आणि त्याच्यासाठी जल्लोष करण्यासाठी आम्ही इथे जमा झालेलं आहे आणि आम्ही अजून जोश ब जोशने काम करू आणि अजितदादा पण यापुढे मुख्यमंत्री झाल्याशिवाय राहणार नाही शेवटी दादांनी सिद्ध केलं की वेळसुद्धा दादाची आणि घड्याळ सुद्धा दादाचं दा देखो।, देखो विरोधक को भी खुश होना चाहिए आज हम उनको पेड़ा खिलाएंगे मुँह मीठा करेंगे और हमारा विजय हुआ है और ये तो सिद्ध हो चुका है राष्ट्रवादी पक्ष आज सिद्ध झालंय की घड्याळ आणि वेळ दोघी दादांचीच आहे आज निवडणूक आयोगाने जो निकाल दिलेला आहे तो सत्याच्या बाजूने दिलेला आहे प्रत्येक पक्षात म्हणा कशातही म्हणा ज्यांच्याकडे संख्याबळ आहे त्यांचा विजय झालेला असतो जसं शिवसेनेचं बघितलं तसंच आज राष्ट्रवादीच्या आज आमच्या पक्षातही तसंच झालं आहे आज, आज चोपन्नपैकी त्रेचाळीस ते चौवेचाळीस आमदार दादांच्या बाजूने हे समोरच्या विरोधकांना किती आरोप करू द्या काही करू द्या परंतु आज सत्याचा विजय झालेला आहे एवढं निश्चित आहे आणि यापुढेही अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष राहिल्याशिवाय राहणार नाही या पुढे अजितदादांना आम्ही मुख्यमंत्री बनवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही एक एवढी ग्वाही देत आहे अदृश्य शक्तीमुळे हा विजय झाला झाल्याचं सुप्रियाताई म्हणता येत आता विरोधकांना बोलायला तेवढंच राहिले रे अदृश्य शक्ती हे ते बाकी कारण काही नाही आहे संविधानाला संविधानाला मला नाणे लोक आहेत आणि लोकशाहीचा विजय झालेला आहे संविधानाचा विजय झालेला आहे ज्यांच्याकडे संख्याबळ आहे ज्यांच्याकडे मेजॉरिटी आहे हे सर्व महाराष्ट्राला महाराष्ट्रानं तर देशाला माहिती आहे की संख्याबळ कोणाकडे आहे जास्तीचं संघटन कोणाकडे आहे त्याच्यामुळे अजितदादा हा कार्यश्रम येता होता आहे हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं आतापर्यंत जी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी मेहनत घेतलेली आहे ते अजितदादानं घेतलेली आहे हे सिद्ध झालेलं आहे